नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत चिंचवडजवळील ऐतिहासिक अशा चापेकर बंधू वाड्यात. हा वाडा चिंचवड स्टेशनपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. हा वाडा म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक इतिहासाचं एक जिवंत साक्षीदार. चापेकर बंधू हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रथम क्रांतिकारक मानले जातात. त्यांचे वडील हरी चाफेकर हे कीर्तनकार होते आणि राष्ट्रीयतेचा संदेश कीर्तनातून देत असत. घरात धार्मिक व राष्ट्रभक्तीपर वातावरण असल्यामुळे या भावंडांमध्ये लहानपणापासूनच देशप्रेमाची भावना निर्माण झाली. या वाड्याचे आत्ताच संग्रहालयात रूपांतर करण्यात आले आहे. हा वाडा दोन मजली आहे. तळमजल्यावर स्वयंपाकघर, धान्य कोठार, देवघर यांचा देखावा आहे. पहिल्या मजल्यावर येरवडा कारागृह, मुद्रणालय, द्रविड बंधूचा वध यांचा देखावा आहे. येथे व्हिडिओद्वारे त्यांच्या जीवनातील काही घटना सादर केल्या जातात. अठराशे शहाण्णवमध्ये पुण्यात प्लेगची साथ आली होती. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी प्लेगचा मुकाबला करण्यासाठी लोकांच्या घरांवर छापे घालणे, बायका मुलींचा अपमान करणे, मंदिर बंद करणे असे अत्याचार सुरू केले. दुसऱ्या मजल्यावर रँडचा वध ही घटना कशी घडली ते सादर केली जाते. ही घटना पाहून अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी दामोदर आणि बालकृष्ण चाफेकर यांनी ब्रिटिश अधिकारी रँड आणि ॲरेस्ट यांचा वध केला. चापेकर बंधूंनी सुरुवात केलेल्या या क्रांतीमुळे स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा मिळाली.
त्यांची शौर्यगाथा गाईल आणि आकाशही त्यांच्या पराक्रमाचा जयघोष करील.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच ऐतिहासिक ठिकाणांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या प्रवासात. तोवर जय महाराष्ट्र.